Brought to you by Techno Spark 20 Series Smartphones. उदयनराजे भोसले आज छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांची तिकीट डिक्लेअर झाली तिकीट डिक्लेरेशनची फक्त औपचारिकता बाकी होती आज सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये छत्रपती उदयन महाराजांचा संपूर्ण एक राऊंड पूर्ण झालेला आहे दऱ्याखोऱ्यात शेवटच्या टोकापर्यंत शेवटच्या गावापर्यंत महाराज जाऊन पोचलेले आहेत त्यामुळं हे सगळं आम्ही ग्रहीत धरूनच संपूर्ण नियोजन चालू होतं संपूर्ण कार्यकर्त्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण परवा फॉर्म भरण्याच्या संदर्भातलं आज नियोजन होतं आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्व मंडळी एकत्रित जमलेलो होतो आणि मिटिंग चालू असतानाच महाराज साहेबांचं तिकीट डिक्लेरेशन झाल्याचा निरोप मिळाला आणि सगळे टाळ्याच्या गजरात प्रत्येक कार्यकर्त्याचा उत्साह हो ओसंडून वाहताना पाहायला मिळत होता चेहऱ्यावरचा त्यामुळं ही लढाई ऑलरेडी आम्ही जिंकलेली आहे फक्त किती मताने एवढंच बाकी आहे ते जास्तीत जास्त मतदानानी निवडून आणण्याच्या संदर्भातली सगळी भूमिका कार्यकर्त्यांनी चोख पार पाडलेली प्रत्येक कार्यकर्ता ताकदीनं कामाला लागलेला आहे आणि ह्या ताकदीचं रूपांतर उच्चांकी मतदानानं महाराज निवडून येणार याच्यामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय शिवाजी जय भवानी आज खऱ्या खर, खऱ्या अर्थाने सगळ्या महाराष्ट्रात आनंदाचा दिवस साजरा होईल कारण की आज छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे मगाशी आमचे सहकारी जसं म्हणले की गोरगरिबांसाठी हा आजचा दिवस म्हणजे महाराजांची उमेदवारी म्हणजे हा विजयाचीच उमेदवारी थोडक्यात आज बी जे पीने डिक्लेअर केलेली आहे असं सगळ्यांना आम्हाला वाटतं आहे आज आज जो महाराजांसाठी जनसमुदाय प्रेम करतो या सगळं जनसमुदाय येत्या सात तारखेला त्यांचं सा जो प्रेम आहे महाराजांबाबतीतलं ते मतांच्याद्वारे अख्ख्या महाराष्ट्रात दाखवून देणार आहे की देशातली सगळ्यात जास्त लीडणी येणारी ही सीट म्हणून आज सातारकर छत्रपती उदयनराजे भोसले यांची सीट निवडून देतील असा आम्हाला सगळ्यांना एक सातारकर म्हणून अभिमान आहे आज महाराष्ट्रातील जनता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं की सातारची सीट ही कोणाला जाणार आणि आज ही सातारची सीट छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना दिलेली आहे त्यामुळं हो खरोखर एक सातारकर म्हणून आणि उदयनराजे प्रेमी म्हणून आम्हाला सगळ्यांना खूप मनापासून आनंद झालेला आहे आता प्रचंड मताने निवडूनच येणार आहेत आमचे नेते आणि आत्ताच आम्हाला मिटिंग चालली होती आमची व अठरा तारखेच्या नियोजनाची फॉर्म भरण्याच्या संदर्भात आणि तेवढ्यातच फोन आला की हा छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर झाली म्हणून आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे आणि मोठ्या संख्येनं आम्ही फॉर्म भरण्याची अठरा तारखेची तयारी करत आहे आणि खासदार आमचे विजयी होतील यात काय या ती या मात्र शंका नाही आत्ताच आनंदाची बातमी म्हणजे आमचे ने आवडते नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून डिक्लेअर झालेली आहे तसे सगळ्याने स महाराज आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आधीच कामाला सुरुवात केलेली होती आणि आता सगळ्यांना आणखीन जोमान आलेला आहे उत्साह आलेला आहे आणि ह्याच्या अनुषंगाने अठरा तारखेला महाराजांचं फॉर्म भरला जाईल तर त्या फॉ फॉर्म भरण्याच्या वेळी सगळ्या स सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजर राहावे एवढे मी आपल्याला आवाहन करते आणि महाराजांचे काम जोरमाने चालू करावे आत्ताच आमचे अध्यक्ष माननीय कदम मॅडम आणि आमचे ज्येष्ठ नेते अण्णा लेवे यांनी आपणास सांगितलं आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे तिकीट पहिल्यापासूनच फायनल होतं आणि ते आज कायदेशीरदृष्ट्या डिक्लेअर झालेलं आहे महाराज हे ज्या दिवशी आणि फायनल केलं त्या दिवशीपासून आज ताग आहेत महाराजांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे खेडोपाडी जाऊन महाराजांनी आडेअडचणी समजून घेतलेले आहेत आणि छत्रपती हे तेरावे वंशज असले तरी चोवीस तास वाड्यामध्ये उपस्थित असतात था। आणि गोरगरीब जनतेची कामं करतात यांच्यावर प्रेम करणारी आमच्यापेक्षा जास्त गोरगरीब जनता आहे त्यामुळं त्यांचा विजय हा निश्चित आहे महाराज महाराष्ट्रात एक नंबरनं निवडून येतील याची ग्वाही देतो श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेचा एक एक आवाज